चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज मी तुमच्याबरोबर जी रेसिपी शेअर करणार आहे ती म्हणजे मिक्स व्हेज. घरच्या घरी अगदी हॉटेलमध्ये आपण जशी खातो तशी घरच्या घरी मिक्स व्हेज कशी करायची आणि अगदी घरातल्याच साहित्यामध्ये, आपल्याला कुठलंच साहित्य विकत आणायचं नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर आज मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे. अनायसे उद्या गुढीपाडवा आहेच आहे, तर आपण पुरी आणि श्रीखंड असं काहीतरी करत असतो, तर एक आपण बटाट्याची रस्सा भाजी करतो, तर त्याच्याऐवजी ही मिक्स व्हेज जरी तुम्ही पुरी बरोबर जरी केली तरी खूप छान लागते. सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मिक्स व्हेज भाजी घरी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला चला, हॉटेल सारखी मिक्स व्हेज घरी सुद्धा करता येते, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पण त्याच चवीची, जशी आपण हॉटेलमध्ये खातो तशी घरी भाजी कशी करायची ते बघूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा, हे दोन पाऊच मिल्क पावडर मी घेतलेली आहे. दहा रुपयाचं जे एक पाऊच मिळतो तसे दोन पाऊच मिल्क पावडर घेतली आहे. साधारणतः पन्नास ग्रॅम काजू, तमालपत्र, तीन ते चार लवंगा, तीन ते चार वेलदोडे, हिरवी गार कोथिंबीर घेतली बारीक चिरून. आणि आपल्या ज्या हा जो डबा आपला असतोच मसाल्याचा, हा रोज आपल्याला लागतो फोडणीला, हा डबा लागणार आहे. आणि बघूया, आणि ह्या ज्या भाज्या मी बारीक बारीक चिरून घेतल्या होत्या, ह्या भाज्या काही जण तेलामध्ये फ्राय करून घेतात, पण त्यांनी जास्त स्पायसी होतं, म्हणून मी काय केलेलं आहे, या सगळ्या भाज्या पाण्यामध्ये अगदी छान उकडून घेतलेल्या आहेत. हे बघा, बटाटा सुद्धा अगदी व्यवस्थित उकडून घेतलेला आहे. याच्यामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या आहेत, तर याच्यामध्ये टोमॅटो आहे, नंतर बटाटा आहे बारीक चिरलेला, सिमला मिरची आहे, गाजर आहे आणि फ्लॉवर आहे. ह्या सगळ्या भाज्या अगदी बारीक चिरून याच्यामध्ये अगदी पक्क्या मी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेल्या आहेत, छान उकळून घेतलेल्या आहेत, म्हणजे नंतरची भाजी करायला सोपं पडतं. बऱ्याच वेळेला काय होतं, मिक्स व्हेज भाजीमध्ये ज्या भाज्या असतात त्या थोड्या कचरट असतात, तसं राहायला नको म्हणून ह्या भाज्या आधी मिठाच्या पाण्यामध्ये सगळ्या छान पक्क्या शिजवून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये वगैरे शिट्टी काढायची नाही, कारण कुकरमध्ये शिट्टी केल्यानंतर ह्या भाज्यांचा गाळ होतो, म्हणून नुसत्या पाण्यामध्येच ह्या भाज्या मी शिजवून घेतलेल्या आहेत. कारण मिक्स व्हेज जी भाजी असते त्याच्यामध्ये ह्या भाज्यांच्या फोडी दिसणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे. चला बघूया, आता ह्या ज्या भाज्या आहेत ह्या आपण ज्याच्यात पोहे भिजवतो या रोळीमध्ये सगळ्या उपसून घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यातलं पाणी सगळं निघून जाईल. या भाज्या सगळ्या मी अशा रोळीमध्ये उपसून घेतलेल्या आहेत, म्हणजे यातलं जे पाणी आहे, भाज्या उकळत्या पाण्यातून याच्यात टाकल्यानंतर परत एकदा गार पाण्याने स्वच्छ धुवून टाकायच्या, म्हणजे त्याचा गाळ होत नाही. ही एक टीप लक्षात राहू द्या. आणि हे बघा, अशा उपसून घेतल्या आहेत आणि याच्या खाली मी भांडं ठेवलंय जेणेकरून याचं पाणी सगळं निघून जाईल. बघूया, आता मी इथे कढईमध्ये कढई छान गॅसवर ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण या काजूची बारीक पावडर करून घेऊया. कढई गरम झालेली आहे आणि मिक्सरमधून छान काजूची बारीक अशी पूड मी काढून घेतली, म्हणजे थोडं पाणी टाकून. आता याच्यामध्ये काय करायचं, कढई तापल्यानंतर थोडंसं अमूल बटर घालायचंय आपल्याला.
साधारणतः तीन ते चार चमचे अमूल बटर आणि थोडंसं तेल. तेल टाकल्याने काय होतं, बटर जळत नाही, म्हणून तेल टाकायचं थोडं. पावभाजीला सुद्धा पहिले बटर टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे बटर जळत नाही. हे बघा, आता बटर छान मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे, अगदी थोडे जिरे आणि मोहरी. बटर छान मेल्ट होऊ द्यायचं. याच्यात मी आलं लसूण पेस्ट वापरत नाही, कारण उन्हाळा आहे, त्याचा वास उग्र येतो, त्याच्यामुळे आलं लसूण पेस्ट मी वापरत नाही. तशी सुद्धा भाजी खूप सुंदर होते. याच्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, जिरे, हिंग, हळद. हे झाल्यानंतर तेजपान, वेलची आणि लवंगा याच्यात टाकायच्या. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, एकदम छान आणि मस्त भाजी होते. हे छान याच्यामध्ये परतून घ्यायचं. हे झाल्यानंतर आता हे छान याच्यामध्ये परतलं गेलंय, वेलदोडे, लवंग आणि तमालपत्र. आता याच्यामध्ये घालायचंय आपलं लाल तिखट, लाल तिखट, धणा पावडर, धणा पावडर, गरम मसाला, हे एवढं आपण घातलेलं आहे. हे छान मस्तपैकी याच्यामध्ये हलवून घ्यायचं. आता ह्या ज्या उपसलेल्या भाज्या आहेत आपण पाणी काढून ह्या याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्या आधी ही जी काजूची पेस्ट आहे केलेली ही याच्यामध्ये टाकायची. हे बघा, आणि याच्यामध्ये ह्या भाज्या सगळ्या टाकून द्यायच्या. हे छान हलवून घ्यायचं. हे छान हलवल्यानंतर भाज्या ऑलरेडी आपल्या शिजलेल्या आहेत. हे मी हलवून घेतलं. ह्याच्यानंतर ही जी मिल्क पावडर आहे याची पेस्ट करायची आहे आणि ते त्याच्यामध्ये ऍड करायची आहे. <clears throat> मिल्क पावडरची पेस्ट करायची छान आणि ही याच्यामध्ये आपल्याला ऍड करायची आहे, कारण मिक्स व्हेज, पनीर ह्या ज्या भाज्या असतात ना ह्या थोड्या गोडसर असतात, त्याच्यामुळे. हे बघा, याची छान पेस्ट करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपण ऍड करूया.
थोडा घट्टपणा पण येतो आणि भाजीला चव पण छान लागते. प्रत्येक वेळेस एवढं महागाचं फ्रेश क्रीम आणायची गरज नाहीये. हे बघा, मस्तपैकी हलवून घ्यायचंय. ही भाजी आता छान हलवून झाली आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण भाज्या उकडताना मिठाच्या पाण्यात उकडवल्या होत्या, थोडंसं मीठ आहे, अंदाजाने थोडंसं मीठ घालूया. आणि आता ही कोथिंबीर जी आहे ही कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालूया. ही मस्तपैकी मिक्स व्हेज तयार आहे. काही काही हॉटेलमध्ये लालबुंद कलर मिक्स व्हेजला येतो, तर ते फूड कलर यूज करतात. आपण कुठल्याही प्रकारचे फूड कलर वगैरे घालत नाही घरच्या स्वयंपाकामध्ये. हे बघा, आता ही भाजी एक छान याला वाफ काढून घेऊया, म्हणजे सगळे मसाले जे आहे त्याची चव त्याला लागेल. चला आता आपण भाजीवरचं झाकण काढूया. पाच ते सात मिनिटांसाठी मस्तपैकी आपण याला वाफ आणून घेतली. वा, भाजी मस्तपैकी उकळली आहे. हे बघा, आता ती एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. भाजी तयार आहे, सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्तपैकी आपली मिक्स व्हेज भाजी तयार आहे आणि अशी तुम्ही पुरी बरोबर पण खाऊ शकता. आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण म्हणजे उद्या आपल्याकडे गुढीपाडव्याचा सण आहे. पुरी बरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते आणि एक चेंज म्हणून करायला काहीही हरकत नाही. हे बघा, मस्तपैकी मिक्स व्हेज तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीने, खूप छान होते. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. उद्याला उद्याचा गुढीपाडव्याचा व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. गुढीला कशी साडी नेसवायची सगळं सगळं शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.